तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे काठापूर येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडकी नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वाटेगावकरांचा बादल आणि गोटकरांचा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि शेवाळ्याबा यांचा पाखरे आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहे. चिमणे आणि कारुंडेकरांचा चिके आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्याच सेमीमध्ये लखन आणि कबीर आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसणार आहे. कॉकटेल आणि अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहे. द्वारलीकरांचा हरणे आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहे. शाकीर पठाण यांचा राजा आणि बाजी आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती पळताना दिसणार आहे. पिस्टन 2211 आणि रुद्र आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, साई आणि वजीर आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.